महाराष्ट्राचे वर्णन चांदा ते बांदा असे केले जाते. त्यातच ही वाघाची भूमी आहे. वाघ हे पराक्रमाचे प्रतीक आहे. त्यामुळे येथील खेळाडू हा वाघासारखाच पराक्रम गाजविणारा असावा. यासाठी आपण जिल्ह्यात खेळाडूंसाठी अनेक दालने उभी करण्याचा निर्धार केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील खेळाडू राज्य, राष्ट्रीय स्तरावर आणि पुढे ऑलिम्पिकमध्ये उंच भरारी घ्यावी यासाठी आपण कायम प्रयत्नशील आहोत. खेळाडूंच्या प्रगतीसाठी आपण सदैव तत्पर राहू, असा विश्वास पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. चंद्रपूर येथील बॅडमिंटन हॉलमध्ये जिल्हा बॅडमिंटन विकास असोसिएशनच्या वतीने स्वर्गीय doctor Sachchidanand Mungantiwar Memorial Maharashtra Mini State Badminton निवड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन करताना पालकमंत्री मुनगंटीवार यांनी बोलत होते. अतिशय उत्तम वातावरणात बॅडमिंटन स्पर्धा होईल, असा विश्वास व्यक्त करून पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, पंचाचा निकाल प्रतिकूल वाटला तरी प्रत्येक खेळाडूंनी डोकं शांत ठेवून निर्णय स्वीकारावा. चंद्रपूर जिल्हा बॅडमिंटन विकास असोसिएशनने अतिशय कमी वेळात राज्यस्तरीय स्पर्धेचे उत्कृष्ट नियोजन केले. स्पर्धेचे आयोजन करणाऱ्या संघटनांमागे शासन आणि प्रशासन नेहमीच पाठीशी राहील. राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोड यांच्याकडे क्रीडा विभागाचा प्रस्ताव गेल्यास ते लगेच मान्य करतात. आपला शब्द खाली पडू देत नाही. त्यामुळे क्रीडा विभागाच्या सर्व सोयीसुविधा जिल्ह्यात उपलब्ध होतात. याचा फायदा येथील विविध क्रीडा संघटनांनी घ्यावा, असे मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले. चंद्रपूर जिल्हा हा गोंड राजा राणी दुर्गावती, राणी हिराई यांच्या वीरतेचे आणि शूरतेचे प्रतीक आहे. त्यामुळे मैदानातही खेळाडूंनी पराक्रम दाखवावा. आंतरराष्ट्रीय स्तराच्या या वातानुकूलित बॅडमिंटन सभागृहाला आणि स्टेडियमला सोलरवर करण्यात येईल. आपल्या जिल्ह्यात क्षमतेची आणि पराक्रमाची कुठेही कमतरता नाही. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र असल्यामुळे एक नवी ऊर्जा प्राप्त होईल. आपण नेहमीच मतांपेक्षा सर्वांगीण विकासाला चालना दिली आहे. जिल्ह्यातील बॅडमिंटन कोर्ट, स्टेडियम अत्याधुनिक करण्यात आले आहेत. चंद्रपूरच्या सैनिक शाळेत नुकतीच देशभरातील सैनिक शाळांची स्पोर्ट मीट पार पडली. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे, असेही पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले. यावेळी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन खेळाडू माधवी काशीकर हेडाऊ यांचा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.